महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
दिघोडी-वेश्वी रस्त्यावर मालवाहू कंटेनर रस्त्याच्या मधोमध पलटी झाले आहे. या अपघातात फोर व्हीलर गाडीतून गणपती बाप्पाच्या दर्शनावरून येणारे भाविक थोडक्यात बचावले आहेत. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला आहे. या अपघातात कंटेनर रस्त्याच्या मधोमध पडल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली होती. यावेळी वाहतूक पोलीस हजर होऊन वाहतूक सुरळीत केले आहे. उरण-करंजा रोड येथे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डंपर आणि स्कूटीच्या अपघातात चोवीस वर्षीय रितू संजय कोळी हिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. N K enterprises builder and developer आणि ॲडव्होकेट निलेश मर्चंडे यांच्या कार्यालयाचे उद्घाटन दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झाले. यावेळी ॲडव्होकेट निलेश मर्चंडे यांच्या नामफलकाचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड यांनी केले व N K enterprises builder and developer कार्यालयाचे उद्घाटन सुभाष पाखरे यांच्या हस्ते झाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, सुभाष पाखरे, ॲडव्होकेट निलेश मर्चंडे, इंजिनियर आदित्य मर्चंडे, विश्वनाथ जाधव, धनेश कासारे, ॲडव्होकेट निकिता कासारे, नटराज महाडिक, विशाल कवडे, कुणाल जाधव, कुणाल गायकवाड, नीता वाघमारे, प्रज्वल वाघमारे, जितेंद्र जाधव, चित्रसेन परुळेकर आदी मित्र आणि परिवार उपस्थित होते. उरण विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळावा, तसेच या मतदारसंघातून इच्छुक म्हणून मुंबई पक्ष कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सरचिटणीस आदितीताई नलवडे व कार्यालयीन सरचिटणीस रवींद्र पवार यांच्याकडे उमेदवारी मागणी अर्ज सादर केला. यावेळी भावनाताई घाणेकर, कोकण विभागीय अध्यक्ष प्रमोद बागल, प्रदेश उपाध्यक्ष राजू शेठ जानकर, उरण विधानसभा अध्यक्ष गणेश नाना नलवडे उपस्थित होते. उरण तालुक्यातील उरण मेडिकल वेलफेअर असोसिएशन ही डॉक्टर संघटना असून या संघटनेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्षपदी डॉक्टर घनश्याम पाटील, सचिव डॉक्टर सत्या ठाकरे, खजिनदार डॉक्टर सचिन गावंड, क्रिया सचिव डॉक्टर अतुल बोंद्रे, क्रीडा उपसचिव डॉक्टर रोशन पाटील, सांस्कृतिक सचिव डॉक्टर राजन म्हात्रे, उपसांस्कृतिक सचिव डॉक्टर शुभांगी मोकल, सीएमई सचिव डॉक्टर कृष्णा बोरकर, उप सीएमई सचिव डॉक्टर अनिकेत पाटील यांची निवड नव्या कार्यकारिणीमध्ये करण्यात आली आहे. कर्जत पनवेल अशा रेल्वे भुयारी मार्गाचे काम गेले दोन वर्षापासून चालू आहे. या कामासाठी मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होत असल्याने कर्जत येथील किरवली व हलिवली गावातील घरांच्या भिंतींना तडे गेले, तसेच बोरवेलचे पाण्याचे स्तोत्र देखील आटले आहे. तसेच रात्रभर कामे चालू असल्याने ब्लास्टिंगमुळे भर रात्री नागरिकांच्या अंगावर भिंत पडण्याची शक्यता झाली असल्याचे आरपीआय कर्जत तालुका अध्यक्ष हिरामण गायकवाड यांनी माहिती दिली. याबाबत नागरिकांच्या जीवाचा पर्वा न करता चालू असलेला काम तसेच ब्लास्टिंगमुळे झालेले नुकसान मिळण्यासाठी व इतर मागणी दहा दिवसात पूर्ण करावे, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनपत्र आरपीआय आठवले पक्षाचे कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांनी रायगड जिल्हाधिकारी, रायगड पोलीस अधीक्षक, कर्जत प्रांत अधिकारी यांना दिले आहे. यावेळी कोकण प्रदेश युवा सरचिटणीस जीवक गायकवाड, कर्जत तालुका संपर्क प्रमुख किशोर गायकवाड, तालुका उपाध्यक्ष जगदीश शिंदे, तालुका महिला अध्यक्ष अलका सोनावणे, प्रसिद्ध प्रमुख विजय गायकवाड, ॲडव्होकेट लक्ष्मण जाधव, निलेश गायकवाड, मयूर गायकवाड, देवराम गायकवाड, निकेश गायकवाड, अक्षय जाधव, प्रमोद लवांडे, सूरज गायकवाड, महेश भालेराव आदी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.